पोस्टरवर जोडलेल्या सर्व ज्या कुस्ती आहेत, ज्या पैलवानांच्या, नामांकित पैलवानांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत, या सर्व पैलवानांना भैरवनाथ यात्रा कमिटी तडवळे आणि समस्त ग्रामस्थ तडवळेच्या वतीनं आव्हान आहे. आपलं एकदा दोनदा नावाचा पुकार केल्यानंतर आपण या ठिकाणी तात्काळ तयार होऊन आखाड्यामध्ये यायचं आहे. जर दोनदा पुकार करून तिसऱ्या वेळेला जर आला नाही तर आपल्याला इनाम मिळणार नाही. आपली कशी तक्रार यात्रा कमिटी ऐकून घेणार नाही, याची नोंद घ्या. या ठिकाणी आखाडा बंद पडता कामाचा नाही. आखाडा हा सारखा फुलत राहिला पाहिजे. हे एक जंगल आहे, एक युद्ध आहे, एक युद्ध संग्राम आहे आणि याच्यामध्ये आमच्या तडवळे नगरीचा या ठिकाणी सर्वांच्या कुस्ती शौकीनांच्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत आणि म्हणूनच तुम्हाला आम्ही या ठिकाणी आमच्या यात्रा कमिटीनं
संपलेल्या कुस्तीमध्ये भारत मध्येचा पट्टा विजय झाला. या कुस्ती मैदानसाठी कातर खटावून.
शरद पाटील.